दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार समाधान आवताडे यांच्या प्रचारार्थ आज केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांची मंगळवेढ्यामध्ये भव्य सभा झाली आणि या सभेमध्ये बोलताना गडकरी यांनी समाधान आवताडे यांच्या कामाचं कौतुक केलं आणि शिकलेला, सुशिक्षित आणि संपूर्ण माहिती असणारा हा आमदार आहे, त्यांना पुन्हा संधी देण्याचं आवाहन केलं. आणि यावेळी त्यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं कौतुक करताना सांगितलं की त्यांनी म्हणजे आपली इच्छा बाजूला ठेवून त्यांनी आवताडे यांच्या पाठीशी आपली ताकद लावलेली आहे, त्याकरता त्यांचं विशेष अभिनंदन आहे. पहा आवताडे आणि परिचारक यांच्याविषयी काय म्हणाले नितीन गडकरी.
जातीवादी प्रचारावर विश्वास ठेवू नका. मुसलमानाच्या मनात भीती निर्माण करतात, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे. मला सांगा, सदुसष्ट योजना भारत सरकारच्या आहेत. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण आहे, उज्ज्वला योजना साडेनऊ कोटी लोकांना गॅस सिलेंडर शेगड्या मिळाल्या, आयुष्य योजनेत फायदा मिळाला. कुठे लिहिलं होतं का की दलित आणि मुसलमानांनी अर्ज करू नये म्हणून? सगळ्या योजनेचा सगळ्यांना फायदा मिळाला. सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि सबका विश्वास याच आधारावर काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि म्हणून मला विश्वास आहे, वेळ कमी आहे कारण मला अजून एक सांगली जिल्ह्यातली सभा करून इचलकरंजीला पाच साडेपाचच्या आत उतरलं पाहिजे, त्यामुळे मला जाण्याची घाई आहे. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान आवताडे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक माझ्यासमोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक आहे. तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाल्याला जात विचारता का? जिथं चांगलं लागेल तिथं जाऊन घुसता. <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या? तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार, जात पंथ धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान आवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे. आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर धन्यवाद देईल की त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत आवताडेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो.